नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे प पंधरा मे, शेवटचा आपला उन्हाळ्याचा टप्पा आलेला आहे. पाऊस पण आता जवळ आलेला आहे, पावसाला पण सुरुवात होणार लवकरच. आपल्या शेवटच्या टप्प्यात एक बोर मारायचं काम सुरू आहे, तुम्हाला पाठीमागे व्हिडिओमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही रात्री बोर घेतला होता, पाण्यामुळं काही बोर जास्त रात्री झाला नाही, तर बीट पण गुंतलेलं होतं. त्यानंतर त्यांनी बोर बंद केला, आता सकाळी पुन्हा सुरुवात केलेली आहे. तुम्हाला दाखवतो पाणी किती लागले बोरवेलला. चला तर मित्रांनो, अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला दाखवतो बोरला पाणी किती लागलेलं आहे. सर्व मित्रांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. हा रात्रीच्या वेळेस बोरवेल सुरू केला तर रात्री अकरा वाजता. आता क्रिशिंग पाईप टाकायचं काम सुरू आहे. तर दहा फूट क्रिशिंग लागलं होतं आपल्याला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याकडे बोरवेल मारण्याचं काम सुरू आहे. पाठीमागच्या वेळेस हा बोरवेल करायचा होता, पण पहिल्या बोरवेलच फुल पाणी लागल्यामुळे हा बोरवेल केलेला नाही. भरपूर असे लोक बघण्यासाठी आले बोरवेल, आपले संजू दादा, घरचे काही माणसं. अशा प्रकारे आता रात्री बोरवेल मारण्याचं काम सुरू आहे. मित्रांनो, बोरवेलला भरपूर असं पाणी लागलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा प्रकारे आता पहिली पाखी बोरवेलला पडलेली आहे. थोडं थोडं वल वल्ल यायला लागले जमिनीतून. आता ही पाखी आपल्याला चाळीस फुटावर लागली पहिली. अशा प्रकारे ही पाखी पडलेली, थोडी ओली आहे, याच्यात काय पाण्याची एवढी जास्त काय आवक नाही. आता जमिनीत पण पाणी राहिलेलं नाही. आपल्या काय नाही तर देवाने एक दीड इंची पाणी द्यावा ही अपेक्षा देवाकडे. तर मित्रांनो, आता बोरवेल ऐंशी फूट झालेलं आहे. तर आता थोडं पाणी लागेल असे अंदाज वाटतोय. पाणी पण आपण आता घरी बघितलेलं होतं, तर आपल्या आपल्याला एवढा अंदाजानुसार समजत नाही, पण असं वाटतं ऐंशी फुटाची पाखी लागावं. आता ऐंशी फुटावर एक थोडं वल्ल यायला लागले. बघूया आता मित्रांनो किती पाणी लागते बोरवेलला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघतात ते पण कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का हे पण एक नक्की सांगा. अशा प्रकारे थोडक्यात पाणी लागलेलं आहे आपल्याला. पुन्हा ते पाणी बोरवेल हाय प्रेशर गाड्या असल्यामुळे पाणी प्रेशरमुळे ते पाणी पाठीमागे जाते. बघूया आता खाली किती पाणी लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आता पाणी वरील अशी अंदाज वाटतोय, कारण जास्त चिखल यायला लागलं जवळ.
तर मित्रांनो, पंच्याऐंशी फुटावर आपल्याला मोठा पाखाड लागलेला आहे. त्या पाखाडामध्ये असं भरपूर असं पाणी वर यायला लागलेलं आहे. पंच्याऐंशी फुटावर आपल्याला लागलेलं. हे जेव्हा पाखाड पडलं पंच्याऐंशी फुटावर तेव्हापासून तीन पाईप जाऊ सर मटेरियल काही वर आलेलं नाही बोरवेल, फक्त पाणी येते. मटेरियल आतमध्ये पाखाटाचं जाऊ राहिले. कदाचित ते आतमध्ये पाखी पण लॉक होऊ शकते. बघूया आता काय होतं शेवटपर्यंत. दादू पण बोरवेल पाहण्यासाठी या उपस्थित होता. दादू म्हणला मला बोरवेल आज पाहायला यायचं. तर दादू म्हणला माझा पण एक व्हिडिओ काढून घ्या. गौरीला पण पाणी लागल्यावर आनंद झाला. गौरी आपल्याला तिच्या हाताच्या बोटाने इशारा करून दाखवत होती पाणी मोबाईलमध्ये. गौरीची एक स्टाईल वेगळीच फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी. नंतर आपले पानाडी अण्णामामा शिंदे हे पण आले होते, ते पण व्हिडिओ काढण्यात, त्यामुळे आपला पण एक व्हिडिओ काढून घ्यावा. त्यानंतर आपले अण्णा बागायतदार रोज जालवर बी हे पण आपले पाणी पाहण्यासाठी आले ते. आमच्या घरातील बायाने कधी बोरवेल घेताना पाहिलंच नव्हतं, त्यासाठी ते पण बोरवेल पाहण्यासाठी आवर्जून उपस्थित झाले. त्यांना पण बोरवेल पाहायचा होता, ते पण बोरवेल पाहण्यासाठी आले व घरातील सर्व मंडळी बोरवेल पाहण्यासाठी बसलेली होती. पाणी पण लागलं होतं, आनंद खूप झाला होता. आता अशा प्रकारे मित्रांनो बोरवेलचं काम सुरू आहे. पण आता या एक मोठ्या पाख्या असल्यामुळे बोरवेल मटेरियल काही वर आलं नव्हतं. मग आता बघूया काय होतंय. तर भरपूर असं पाणी लागलं, भरपूर असं पाणी पण वाहिलेलं होतं.
अण्णा शिंदे पानडी व अनिल सोन्या सर्व असे बोरचा आनंद घेत होते. समोर असा बोरवेल चालू होता, पाणी पण वाहत होतं, पण बोरवेलचं मटेरियल वर येत नव्हतं. काही झालं काही समजत नाही. खाली पाकी मोठी असल्यामुळे फक्त पाणी वर यायचं, पण भरपूर असं मटेरियल वर आलंच नव्हतं बोरवेलचं. समोर ती बोरची गाडी सुरू आहे, तर पाहू शकता मित्रांनो बोरला पाणी किती लागलेलं आहे. मित्रांनो, रात्री काय झालं होतं, ते पाखी मोठी असल्यामुळे ते दोन तीन पाईपाचं मटेरियल वर नाही आलं. त्यानंतर त्यांचं बीट पण जाम झालं होतं, तर त्यांना संपूर्ण अशी लाईन वर काढायची पडाली. संपूर्ण लाईन त्यांनी वर घेतली, नंतर ते बीट खोललं, पण ते बोलले आता रात्र भरपूर झाली, तर आपण सकाळी हा बोरवेल पूर्ण करू. सकाळी दुसऱ्या दिवशी हा बोरवेल सुरू केला होता. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या बोरवेलला पाणी लागलं होतं. व वरून दुसरं मोटरीचं पाणी सोडून ती पाकी पण साफ करून घेतली होती. अशा प्रकारे ती जे रात्री मटेरियल खाली राहिले होते पूर्ण पूर्ण वर वर काढून घेतलेलं होतं. तर अशा प्रकारे बोरवेलला दोन ते अडीच इंची पाणी लागलं होतं. आपल्याला काय आता सध्या या उन्हाळ्यामध्ये एक इंची जर सारखं चाललं तरी लय होईल. नंतर आपला दुसोटा, आपलं शेती कामं, शेतीसाठी पाणी भरपूर असं पाणी भेटेल. चला मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं आपला बोरवेलचं पाणी कमेंट करून नक्की सांगा. आता आपण दोन ते तीन दिवसानंतर मोटर पण सोडून म्हणजे टेस्टिंग करून घेणार आहोत. बघूया पाणी किती चालतं. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, आता सध्या पावसाळा पण जवळ आलेला आहे. आज पण आभाळ निघालं, आज पण पाऊस सांगितलेला आहे आपल्याकडे, त्यामुळे इथे बोरवेल मारून घेतलेला आहे. पण नाही ते काय गाडी येणार नाही लावण्यामध्ये. अशा प्रकारे बोरवेल मारून घेतलेला आहे. वरून पाणी सोडून पूर्णपणे पाकी साफ केल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं बोरवेल चालू ठेवलं. पुन्हा असं स सलग पाणी वर येत होतं, म्हणजे याचा अर्थ ती पाकी साफ झाली व पाणी पूर्णपणे वर यायला मोकळं झालेलं आहे. अशा प्रकारे भरपूर असं पाणी वर येत आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका व आपल्या मराठी माणसाला एक सपोर्ट करा. हा व्हिडिओ तुम्ही माझा कुठून पाहता एक कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ व्हिडिओला मित्रांना शेअर करीत जा. तर मित्रांनो, तुम्हाला आपला हा बोरवेलचा विशेष व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्कीच सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशा बनाट व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.